आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आज एक जुलैपासून होणार नवीन कलमानुसार अंमलबजावणी.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आज एक जुलैपासून होणार नवीन कलमानुसार अंमलबजावणी. सांगली जिल्हा खानापूर तालुका विटे शहरातील तहसील कार्यालय येथे मीटिंग हॉलमध्ये विटा पोलीस स्टेशनचे पी I Shri Sharad Memane Saheb, Vita police स्टेशनचे P S I Pooja Mahajan madam, Vita tehsildar Renuka Kokate madam व पी एस I Vishal Yedekar यांच्या उपस्थितीमध्ये नवीन कायद्याची तरतुदीबाबत समस्त ग्रामपंचायतीचे पोलीस पाटील यांना बोलवण्यात आले होते. यांच्यासमोर P S I Vishal Yedekar व पी एस I Pooja Mahajan यांनी असलेल्या पोलीस पाटलांना एक जुलैपासून लागू होणाऱ्या नवीन कलमाबाबत खुलासेवार माहिती दिली. आधी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता असे लिहिले जात होते, त्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता असे नमूद करण्यात येणार असून फौजदारी प्रक्रिया संहिताच्या ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय पुरावा कायद्याच्या जागी आता भारतीय साक्ष अधिनियम असे नमूद करण्यात येणार असून पूर्वी एफ आय आरची फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चोपन्न प्रमाणे नोंदवण्यात येणार असे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अनुसार कलम एकशे त्र्याहत्तर प्रमाणे नोंदवण्यात येणार आहेत. नवीन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये तीनशे अठ्ठावन्न कलमे असून नवीन एकवीस कलमांची वाढ करण्यात आली आहे. यामध्ये काही कलमे वगळण्यात आलेली आहे. नेमकी कुठली कलम कशी लागू होणार याबाबत समाजामध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने आज विटा येथे आलेल्या पोलीस पाटलांच्या समवेत पत्रकार परिषद घेण्यात आली होती. कुठल्या खटल्यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहे हे जाणून घेऊया सविस्तर STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून.
एकशे सात ऐवजी कलम एकशे सव्वीस आता नवीन अ, याच्यामध्ये आलेला आहे बी एन एस एस मध्ये. आणि एकशे दहा साठी एकशे एकोणतीस सराईत अपराधाबाबत चांगल्या वागणुकीसाठी जामीन घेण्याबाबत एकशे एकोणतीस या कलमामध्ये अ, केलेले आहे, तरतूद केलेली आहे. एखादा सरावलेला जबरी चोरी करणारा, घरफोड्या करणारा किंवा अ, बनावट बनावटकार असणारा व्यक्ती, तसेच चोरांना संरक्षण आसरा देणारा, चोरीची मालमत्ता लपवण्याचा किंवा तिची विल्हेवाट लावण्याच्या कामी मदत करणारा व्यक्ती, अ, अपहरण, अ, चकवणूक किंवा आगळीक, तसेच वेगवेगळे अ, कायदे दिले आहेत त्या त्या अंतर्गत अपराध करणारा व्यक्ती, समजा औषधी द्रव्य प्रशासन अधिनियम, विदेशी व्यक्तीबाबत अधिनियम, कर्मचारी भविष्य निधी बाबत अधिनियम, अत्यावश्यक वस्तू अधिनियम, मानवी नागरिक हक्कांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंचावन्न, सीमा शुल्क अधिनियम आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियम या अंतर्गत जे गुन्हे करणारा व्यक्ती त्यांना एकशे दहा आपण करायचं तर आता एकशे एकोणतीस प्रमाणे कॅल्क्युलेटेड त्याच्यावर होईल.
त्याबद्दल सर्वांना नवीन कायदा आल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. एक महत्वाची गोष्ट अशी की जरी कायदा रात्री बारा वाजल्यापासून लागू झाला असला तरी बारा वाजण्याच्या पूर्वी काही घटना घडलेल्या असतात. म्हणजे एखाद्याची काल भांडणं झाली असतील पण आज तक्रार द्यायला आले असेल तर त्यांची तक्रार ही I P C नुसारच कलम लागणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. झिरो झिरो वाजल्यानंतर ज्या काही घटना घडलेल्या असतील आणि ते तक्रार देण्यासाठी आले असतील तर त्यांची तक्रार आपण नवीन भारतीय न्याय संहिता बी एन एस कायद्यानुसार तक्रार घेणार आहे, नवीन कायदे कलम लागणार आहे. पण झिरोच्या आधीची घटना असेल मग ती तक्रार आज असू दे किंवा उद्या येऊ दे, त्याची तक्राराची कलमे जी आहेत ती I P C नुसार लागणार आहे. परंतु त्याचा तपास हा नवीन कायद्यानुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्यानुसार जी एस ओ पी दिलेली आहे त्याच्यानुसारच त्याचा तपास होणार आहे. जरी घटना काल घडली असेल पण आज दाखल झाला असेल गुन्हा तरी त्याचा तपास हा नवीन कायद्यानुसार होणार आहे. फक्त कलम जे आहे ते I P C नुसार जुन्या कायद्यानुसार लागणार आहे. ठीक आहे. भारतीय शिक्षेविषयी माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये मृत्यू, आजन्म कारावास, त्याच्यानंतर साधा कारावास, सश्रम कारावास याची तरतूद होती. तसेच मालमत्ता जप्त करण्याची सुद्धा तरतूद होती, द्रव्यदंड होता. पण एक नवीन I P C नुसार कलम त्रेपन्न होतं. पण आता एक नवीन शिक्षा ऍड करण्यात आलेली आहे ती म्हणजे समाजसेवा. ज्या गुन्ह्यामध्ये एखादी मालमत्ता चोरी झाली असेल समजा, पण ती मालमत्ता पाच हजार पेक्षा कमी असेल अशा गुन्हा एका व्यक्तीने केला तर त्याच्यामध्ये कोर्ट त्याला समाजसेवेची सुद्धा शिक्षा देऊ शकते. असा या शिक्षेचा नवीन समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर आता नवीन कायद्यानुसार भारतीय न्याय संहितेनुसार कलम एकशे तीन तीनशे कलम तीनशे मध्ये खुनाची व्याख्या होती आणि शिक्षा कलम तीनशे दोन होतं. तसं इथेही खुनाची व्याख्या कलम शंभर मध्ये आहे आणि एकशे एक आणि एकशे दोन अशी नवीन कलम टाकलेली आहेत. आधी कुणाला एका व्यक्तीने जरी खून केला तरी तीनशे दोनच होतो आणि पाच व्यक्तीने जरी मिळून खून केला तरी तीनशे दोनच होता. परंतु नवीन कायद्यानुसार त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. एकशे तीन एक मध्ये जर एका व्यक्तीने दोन्ही व्यक्तीमध्ये भांडण झालं त्याच्यामधून जर खून झाला तर तो एकशे तीन एक नुसार शिक्षेस पात्र आहे, ते कलम लागणार आहे. परंतु पाच पेक्षा जास्त व्यक्तींनी जर धर्म, वंश, जात किंवा इतर वैयक्तिक कारणासाठी एखाद्या व्यक्तीचा खून केला तर तो एकशे तीन दोन नुसार शिक्षेस पात्र आहे आणि त्याच्यासाठी मृत्यू, आजन्म कारावास तसंच सश्रम कारावास सत्र न्यायालयामध्ये चालणारा खटला अशी त्याची नवीन कायद्यानुसार तरतूद करण्यात आलेली आहे. तर आता नवीन कायद्यानुसार भारतीय न्याय संहितेनुसार कलम एकशे तीन तीनशे कलम तीनशे मध्ये खुनाची व्याख्या होती आणि शिक्षा कलम तीनशे दोन होतं. तसं इथेही खुनाची व्याख्या कलम शंभर मध्ये आहे आणि एकशे एक आणि एकशे दोन अशी नवीन कलम टाकलेली आहेत. आधी कुणाला एका व्यक्तीने जरी खून केला तरी तीनशे दोनच होतो आणि पाच व्यक्तीने जरी मिळून खून केला तरी तीनशे दोनच होता. परंतु नवीन कायद्यानुसार त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. एकशे तीन एक मध्ये जर एका व्यक्तीने दोन्ही व्यक्तीमध्ये भांडण झालं, त्याच्यामधून जर खून झाला तर तो एकशे तीन एक नुसार शिक्षेस पात्र आहे, ते कलम लागणार आहे. परंतु पाच पेक्षा जास्त व्यक्तींनी जर धर्म, वंश, जात किंवा इतर वैयक्तिक कारणासाठी एखाद्या व्यक्तीचा खून केला तर तो एकशे तीन दोन नुसार शिक्षेस पात्र आहे आणि त्याच्यासाठी मृत्यू, आजन्म कारावास तसंच सश्रम कारावास, सत्र न्यायालयामध्ये चालणारा खटला अशी त्याची नवीन कायद्यानुसार तरतूद करण्यात आलेली आहे. एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे आपण एन सी दाखल करणार आहे. पहिला कलम तीनशे तेवीस ला तेवीस I P C नुसार एन सी दाखल होत होती, आता एकशे एकशे पंधरा दोन नुसार एन सी आलेला आहे जर साधी गुन्हा होत असेल तर. त्याच्यामध्ये मी दोन नवीन कलमे ऍड करण्यात आलेले आहे तीनशे तेवीस मध्ये, एकशे सतरा चार आणि एकशे सतरा तीन. म्हणजे आता समजा एखाद्या व्यक्तीला चापट मारली आणि तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आली तर तीनशे तेवीस नुसार तक्रार होत होती, परंतु आता त्याचं स्वरूप बघून एकशे पंधरा दोन नुसार, एकशे सतरा चार नुसार, एकशे सतरा तीन नुसार कारवाई होणार आहे.
नमस्ते. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ठिकाणी आपल्या नवीन कायदा भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस याचं इम्प्लिमेंटेशन याचं एक जुलैपासून आज रोजीपासून सुरू होणार आहे पोलीस स्टेशन स्तरावर. तर याचं मार्गदर्शन व प्रचार व प्रसार या कायद्याचा होण्यासाठी आज येथे माननीय तहसीलदार मॅडम यांच्या समवेत सर्व एच ओ डी डिपार्टमेंट विटा विभागातले व त्याचबरोबर पोलीस पाटील या सर्व गावातील पोलीस पाटील यांना मार्गदर्शन शिबिर भरवण्यात आले होते. P S I Mahajan madam, P S I Yelekar साहेब यांनी या तिन्ही कायद्यांचं योग्य मार्गदर्शन सर्व पोलीस पाटील यांना करण्यात आलेलं आहे. तरी हा जो जुना कायदा होता भारतीय दंड संहिता, त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये दंड एक अठराशे साठचा कायदा होता, त्याच्यामध्ये दंड ही प्रक्रिया होती. आता न्याय ही प्रक्रिया आहे. म्हणजे सरकारने हा जो कायदा आणलेला आहे तो लोकांसाठी कायदा आणलेला आहे आणि ह्या कायद्याचा सर्वांना प्रचार करण्यासाठी आज आपली कार्यशाळा होती. तर मी सर्वांना, पत्रकारांना आणि पोलीस पाटलांना या निमित्ताने आवाहन करतो की ह्या कायद्याचं भीती बाळगण्याची गरज नाही आणि ह्या कायद्याचं आपल्याला माहिती बी असणं गरजेचं आहे आणि ह्या कायदा सर्वांना आहे हे समजून घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये पोलीस पाटीलांनी याचा हिरिरीने भाग घेऊन गावाप्रती माहिती द्यायची आहे. तसेच पत्रकारांनी याचा प्रचार करायचा आहे आणि त्याच्याबद्दल आज इथे मीटिंग बोलवली होती. आपण सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.